मुक्ताई नर्सिंग कॉलेज येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी प्रवेशित विद्यार्थ्यांचे करण्यात आले स्वागत महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व परावैधक शिक्षण मंडळ मुंबई महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंडा तालुका मुख्य संचलित मुक्ताई नर्सिंग कॉलेज सप्तगिरी बिल्डिंग नालंदा विहारच्या बाजूला कॅनॉल रोड चैतन्यनगर नांदेड येथे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व ए एन एम जी एन एम तसेच डी एम एल टीच्या प्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला प्रथमता उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला त्यानंतर ए एन एम जी एन एम तसेच डी एम एल टीच्या विद्यार्थ्यांना एक्झाम पॅड पेन पुष्पगुच्छ तसेच त्यांचे तोंडगोड करून स्वागत करण्यात आले उपस्थित नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केले त्याचप्रमाणे ए एन एम जी एन एम तसेच डी एम एल टीच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचे देखील मुक्ताई नर्सिंग कॉलेज नांदेडच्या वतीने स्वागत करण्यात आले शिक्षक व विद्यार्थ्यांनी देखील यावेळी आपले मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली आज मुक्ताई नर्सिंग होम नालंदा नगरमध्ये ना नांदेड फार उत्कृष्ट कार्यक्रम झाला नवीन विद्यार्थ्यांचं ऍडमिशन जे झालेलं आहे डी एम एल टी जी एन एम एन एम यांचं वेलकम सेरेमनी होतं त्यांना अतिउत्कृष्ट मार्गदर्शन तिथे लाभलं आहे शंकरराव चव्हाण कॉलेजच्या पत्रेवार मॅडमने उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे सूर्यवंशी सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि मी स्वतः डॉक्टर हरदीप सिंग आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे हे लालबाजी घाटे सरांचं उत्कृष्ट नर्सिंग कॉलेज नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि आम आम्हाला इथे बोलवून त्यांनी मार्गदर्शन करण्यासाठी योग्य समजलं आणि आम्ही मार्गदर्शन केलं इथले विद्यार्थी इतके चांगले आहेत आणि शिकाऊ आहेत शिकलेले आहेत शिक्षित आहेत त्यांचं अनुभव बघून त्यांचं आम्ही चार पाच मुलींचं लहानचं भाषण पण ऐकलं ते फार चांगलं वाटलं आम्हाला आणि आम्ही पण त्यांना मार्गदर्शन केलं आणि आमचं मार्गदर्शन त्यांना आयुष्यभर लावेल त्यांच्या भविष्यासाठी कामी पडेल अशी आम्हाला आम्हाला अपेक्षा आहे आणि हे आजचा दिवस हा मुलींसाठी मुलांसाठी विद्यार्थ्यांसाठी अतिउत्कृष्ट दिवस आहे आणि असे कार्यक्रम एवढोवेळी नुकत्याही नर्सिंग होममध्ये होत असतात आणि याच्या अगोदर पण मी इथे आलेलो आहे आणि हे फार चांगली गोष्ट आहे असेच कार्यक्रम होत राहावे अशी मी इथे अपेक्षा करते आज आ, मुक्ताई नर्सिंग कॉलेज घाटे साहेब त्याचे खास डायरेक्टर आहे आणि इथला जो शिक्षक वृंद आहे इतक्या चांगल्या प्रकारे या नर्सिंग कॉलेजमध्ये विद्यार्थी घडवत आहे तेव्हा या विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन मिळावं या दृष्टिकोनातून आज विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन त्यांनी पाच पहिला दिवस आहे त्यांचा आज कॉलेजचा आणि त्यांचा आज वेलकम करण्यात आलाय आणि वेलकम मध्ये त्यांना जे आज ते गिफ्ट म्हणून दिलेलं आहे मला वाटतं असं कुठेही होत नाही अशा इतक्या चांगल्या प्रकारे आज घाटे साहेबांनी या नर्सिंग कॉलेजमध्ये कार्यक्रम ठेवला खरंच मी घाटेसाहेबांचं कौतुक करते आणि मेन म्हणजे इथे एक योग्य मला चांगली सवय आवडली की त्यांनी ज्या विद्यार्थ्यांसाठी जे मोबाईल काढून घेतात आणि हे सगळ्यात योग्य काम आहे कारण की आज डिजिटलचा युग आहे ते डिजिटलच्या युगामध्ये प्रत्येकाला वाटतं की माझं मोबाईल असणं गरजेचं आहे पण हे काम आज त्यांनी विद्यार्थ्यांचं विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये येतो तेव्हा त्यांच्या जवळचा मोबाईल बाहेर काढून त्यांना जाताना हातात मोबाईल दिला जातो म्हणजे नक्कीच या कॉलेजमध्ये घडणारा विद्यार्थी हा कसा असेल हे काम आज शिक्षक वृंद करतात आहे खरंच मी त्यांचं सुद्धा शिक्षक वृद्धांचं फार म्हणजे कौतुक करतेय कारण की आज, इते ले। तो आज जे मार्गदर्शन इथे झालेलं आहे तर मला वाटतं विद्यार्थ्यांना फार म्हणजे गरजेच्या गोष्टी आज या मार्गदर्शनामधून या विद्यार्थ्यांना विद्या ऐकायला मिळाल्या खरंच मी घाटेसाहेबांचं मी मनापासून कौतुक करते की त्यांनी खूप चांगले विद्यार्थी घडवत आहे आणि मला वाटतं या कॉलेजमध्ये येताना मला वाटतं की प्रत्येकाने या मुक्ताई नर्सिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावी आज मुक्ताई नर्सिंग कॉलेज नगर नांदेड येथील एन एम आणि जे एन एमच्या मुला मुलींना आणि डी एम एल मुलामुलींना आम्ही आज वेलकम करत आहात आणि ह्याचा अर्थ असा आहे की मुलांना एक प्रेरणा मिळावी मुलामध्ये एक उत्साह निर्बमावा आणि मुलांना मार्गदर्शनाची खरी गरज आहे आजपर्यंत बारावी पर्यंत या मुलांना कोणीही मार्गदर्शन केलेलं नाही परंतु हा मार्ग जो आहे जो एन एम आणि जे एन एम हा नर्सिंग क्षेत्र हा वेगळा मार्ग आहे माणसाच्या जीवनावर काम करणारी यंत्रणा इथं त्यांच्या हातून घडत आहे त्यांची सेवा त्यांच्या हातून घडणार आहे म्हणून एन एम हे जे एन एम कोर्सेस साठी येणाऱ्या प्राधान्यानं मुलींना आम्ही स्वागत करतो आणि त्यांची शपथविधी घेत असतो शपथविधी ही पंधरा ऑगस्टला आम्ही साजरी करणार आहात आणि ते मोठ्या प्रमाणात होणार आहे म्हणून सर्व मान्यवर डॉक्टर आणि मान्यवर जे अधिकारी आहेत ते सर्वांना आम्ही इथं बोलवलेलं आहे की त्यांना त्या माध्यमातून होणाऱ्या ज्या काही पुढे भविष्यात होणाऱ्या अडी अडचणी आहेत ते अडी अडचणी पहिल्या दिवसापासूनच त्यांना येऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही मुक्ताई नर्सिंगच्या वतीनं माझ्या डोक्यात आलेली ही संकल्पना आहे की आतापर्यंत कुठल्याही नांदेड जिल्ह्यात नाही जास्तीत जास्त मुलांना प्रेरणा होऊन रेग्युलर मुलं जर आले तर त्यामध्ये त्यांची जी बौद्धिक क्षमता आहे ती वाढेल आणि त्यामुळं मुलांना त्यांचं नाव आणि त्यांच्या आईवडिलाचं नाव आणि कॉलेजचं नाव उज्ज्वल होईल या दृष्टिकोनातून मी में मेहनत घेत आहे आणि या मुलांना घडवण्याचं काम अतिशय प्रामाणिक आमचे सर्व शिक्षक बंद आणि सर्व टीम आम्ही करत आहात आणि रात्रंदिवस आम्ही सर्वांनी हे कार्य पूर्ण तडीच नेऊ आणि तीन महिने अगोदर आम्ही हे कॉलेज याच्यासाठी सुरुवात करत आहेत की त्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचा दर्जेदार अभ्यास मिळावा आणि त्यांच्याकडे झालेल्या ज्या काही त्रुटी असतील ते त्रुटी आम्ही त्या तीन महिन्याच्या पूर्ण करावं आणि किती जणांनी रेग्युलर येतात यावर सुद्धा मी डिपेंड ठेवलेला आहे जर रेग्युलर येत नसेल तर त्यांना त्यांची टी सी आणि त्यांचे कागदपत्र त्यांच्या आईवडिलांचा सत्कार करून मी घरला पाठवणार आहे तर ही मोठी प्रेरणा मी अतिशय तीन महिन्याच्या काळामध्ये बघणार आहे जे रेग्युलर येतील त्या रेग्युलर मुलींनाच प्राधान्यानं विचार करण्यात जाणार आहे मुक्ताई नर्सिंग कॉलेजमध्ये एन एम आणि जी एन एम या कोर्सेसला आणि डी एम एल टी या कोर्सेसला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी वेलकम करण्यासाठी आणि त्याचप्रमाणे घाटेसाहेब या संस्थेचे संचालक तर आहेतच पण एक सच्च सामाजिक कार्यकर्ते आहेत या निमित्तानं त्यांनी लोकशाही रानामू साठे यांच्या जयंतीचा पण छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यानिमित्तानं पाहुणे म्हणून वक्ते म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आणि हे वेगळे कॉलेज इथले वेगळे आम्हाला जे अनुभव आले त्यामुळे खूप आम्हाला आनंद झाला कारण हे युनिट छोटं आहे आणि युनिट छोटा, छोटा असल्यामुळे घाटेसाहेब अगदी मुलांकडे वैयक्तिक लक्ष देतात एका एका मुलाची प्रगती झाली पाहिजे मुलगा म्हणजे नियमितपणे कॉलेज केला पाहिजे यावर कटाक्षाने या, या ठिकाणी भर दिला जातो आणि त्याचप्रमाणे ज्ञानासोबत वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आणि त्या माध्यमातून मुलांवर चांगले संस्कार केले जातात ज्ञानाबरोबर शिस्त संस्कार याची पण शिजोरी या मुलांना सातत्याने मिळत असते म्हणून हे सगळं चित्र पाहून खूपच आनंद झाला आणि घाटे साहेबांना मी दहा वीस वर्षापासून ओळखतो त्यांच्यामध्ये असं वैशिष्ट्य आहे जे काम ते हातामध्ये घेतात ते काम ते उत्तम प्रकारे करतात त्यांचा आनंद आश्रम सुद्धा मी बघितलं कारण निव्वळ म्हणजे काहीतरी लाभ मिळावा आर्थिक फायदा व्हा या उद्देशाने ते कुठलंही काम करत नाहीत तर ते गुणवत्तेच्या शोधामध्ये असतात ते गुणवत्ता वाढीला महत्व देतात मग यांचं हे नर्सिंग कॉलेज असो किंवा ते अनाथ आश्रम असो अगदी दुसऱ्याने आदर्श घ्यावा असं त्या ठिकाणचं काम दे ते करतात ते मी बघितलं आणि म्हणून खरं म्हणजे अशी माणसं समाजामध्ये फार कमी आहेत असं म्हणतात किंवा शेतातली चांगली कणसं आणि समाजातली चांगली माणसं प्राणापलीकडे जपली पाहिजेत अशा माणसांना बळ दिलं पाहिजे अशा माणसांना प्राणापलीकडे जपलं पाहिजे कारण हीच माणसं कारण उद्याची नवी पिढी चांगली पिढी घडवू शकतात देशाला चांगले नागरिक देऊ शकतात याची खात्री मला पटलेली आहे नमस्कार आज आमच्या मुख्य नर्सिंग स्कूलमध्ये एन एम जी एन एम फर्स्ट इयर डी एन टी तसेच यांचं स्वागत समारंभ चा कार्यक्रम आहे आणि या एन एम मध्ये मी माझं ऍडमिशन एन एम मध्ये असून माझं नाव दीक्षा अपार नरवाडे आहे या कॉलेज मध्ये गेले दोन वर्ष झाले मी शिक्षण घेत असून या कॉलेजच्या घाटेसर विद्यार्थ्याकडून त्यांचं स्वतःच लक्ष असते एका कुटुंबाचं जसं आपले वडील कर्तव्य पार पाडतात तसंच प्रकारे घाटेसर या प्रत्येक मुलीवर स्वतःच लक्ष देतात इथं सुंदर असं लॅब लाबर, लॅब्ररी आहे आणि इथं सगळे सुविधा उपलब्ध आहेत आमच्या कॉलेज दुसऱ्या कॉलेजमध्ये कोणत्याही मुलींचं स्वागत केलं जात नाही फर्स्ट इयर बॅगचं दरवर्षी सर दरवर्षी सर स्वागत करतात याही वर्षी करण्यात त्याला आमचं पण केलं होतं त्यामध्ये आमच्या कॉलेजची ख्याती आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये निखिल सर निशा मॅडम गौरव सर न्याय मॅडम यांसारखे उच्च शिक्षित शिक्षक आम्हाला लाभलेले आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखालून आमच्यासारख्या हजारो विद्यार्थी या संस्थेमार्फत घडत आहेत आणि या कॉलेजमध्ये येऊन आम्ही खूप सार स्टेज करिअर असो या कोणत्याही क्षेत्रामधली माहिती असो कोणत्याही नेत्याच्या असो या कोणत्याही कार्यक्रमाची सर स्वतः उपस्थिती राहून अंमलबजावणी करून सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग करून घेतात आणि आमच्या कॉलेजमध्ये खूप मोठे मोठे असो या छोटे छोटे प्रत्येक कार्यक्रम राबवतात त्याच्यामध्ये प्रत्येक मुलींचा सहभाग घेतात आमच्या आमचं कॉलेज खूप सुंदर आहे या कॉलेजमध्ये तर सगळे रूल्स रेग्युलेशन सगळं पाळलं जातं सगळ्या प्रॅक्टिकल असो ट्रेनिंग असो प्रत्येक प्रॅक्टिकल सर शिकवतात स्वतः शिकवतात आणि जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो जा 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 तेव्हा फॉलोअप पण घेतात सर आमच्या म्हणजे प्रत्येक स्लॅबच हा तीन महिने पूर्व सुरू करतात आणि तीन महिन्या अगोदरच समाप्त करतात त्यामध्ये सर की आमचे सराव एक्झाम घेतात आणि त्यामुळे आम्हाला चांगले पर्सेंटेज पडतात आमच्या कॉलेजचं नाव जिल्ह्यातच आणि महाराष्ट्रात खूप उच्च स्तरावर आहे तेवढं बोलतोय थँक्यू धन्यवाद